नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेच आता आपण मार्केटमध्ये बघतोय की हे सोडा ते सोडा. आज साधारण 7 नोव्हेंबर आहे, कदाचित हा व्हिडिओ उद्या अपलोड होईल समजा आपल्या यूट्यूबला. प्रत्येक ठिकाणी शेतकरी असे कन्फ्यूज झालेले, कोणी म्हणतं कांड्या लांबा, कोणी म्हणतं जाड करा, कोणी म्हणतं हे औषध सोडा, कोणी म्हणतं ती बकेट सोडा. एवढे कन्फ्यूज आपले शेतकरी झालेले. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला काय म्हणायचं की ते म्हणजे गंमत अशी होते की एखादा पैलवान आहे आणि त्याला हे आमचं दूध प्या आणि तुम्ही लगेच पैलवान व्हाल असं नसतं होत. त्याला एकात्मिक अद्रक पीक उत्पादन असं आपण त्याला, किंवा एकात्मिक अद्रक पीक नियोजन असं आपण त्याला म्हणू. तर त्याच्यावरती ते खास सगळं उत्पादन अवलंबून असतं. कसं असतं की आपण झाडाला काहीतरी एकदम अतिशय प्रमाणात देऊन, जसं तो एक कोणता बॉडी बिल्डर होता जगातला सगळ्यात नंबर 1 राहिलेला, त्याने खूप स्टेरॉइड घेतलं आणि नंतर आता अशी स्थिती त्याची की त्याला चालता सुद्धा येत नाही. अगदी त्याच पद्धतीनं त्या झाडाला नॅचरली आपल्याला नॅचरली म्हणण्यापेक्षा अशा काही गोष्टी ज्या अगदी थोड्या थोड्या प्रमाणात देऊन नॅचरली त्याला आपण ज्यावेळेस ग्रो करू त्यावेळेस ते जे उत्पादन देईल ते असं एकदमच काही करून आणि असं विचित्र करून आपल्याला जमणार नाही मला असं वाटतं. तर त्याच्यामुळे एकात्मिक अद्रक पीक नियोजन करणं अतिशय गरजेचं असतं. तर त्याच्यामध्ये मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असतो की कोणतंही एक औषध किंवा एक आज इतकी परिस्थिती बेकार झाली, म्हणजे शेतकऱ्यांनी पण बऱ्याचशा गोष्टी थोड्याशा माझ्या मते समजून घ्यायला पाहिजे की काही जरी एखादी ॲडव्हर्टाईज दिसली किंवा काही दिसलं तर ते शहानिशा न करता लगेच त्याच्यावरच पडतात, हेच औषध घ्यायचं, जिथं नाही तिथं आता ते औषध द्या, ते औषध द्या, मग ते झालं दुसऱ्या एखादं मार्केटला आलं की नाही नाही ते औषध द्या, ते औषध द्या. पण तुम्ही ते स्वतः वापरलेलं आहे का, किंवा त्याच्या वापरण्याच्या पद्धती कशा आहे, किंवा तुमच्या जमिनीचं एकूण मगदूर काय आहे, ते सगळं तुमच्या जमिनीला सूट होईल का, ह्या सगळ्या गोष्टी, तुमची अद्रक किती सक्षम आहे, तुमची जमीन किती सक्षम आहे, तुम्ही शेणखत किती वापरलेलं आहे, या सगळ्या गोष्टीचा आपण विचार न करता असं जगात कोणतीच अशी गोष्ट नाही आहे. तुम्ही जर परिपूर्ण, जसं आपण असं म्हणू की एखाद्याला जर पैलवान व्हायचं असेल तर त्याला फक्त खाऊन जमत नाही, किंवा फक्त प्रोटीन घेऊन जमत नाही, किंवा फक्त फॅट्स घेऊन जमत नाही, किंवा फक्त एक्सरसाइज करून जमत नाही, सगळं कॉम्बिनेशन लागतं आणि त्यावेळेस तो पैलवान बनतो. तर अगदी तशाच पद्धतीने म्हणून एकात्मिक अद्रक पीक नियोजन हे अतिशय गरजेचं असतं. तर ज्या सगळ्या ओव्हरऑल गोष्टी आपल्याला साध्य होतात. तुम्ही एखादी बाजारातून बकेट घेतली आणि ती सोडली आणि तुमचं उत्पादन वाढलं असं होत नाही. असं ह्या गोष्टी स्टिरॉइड सारख्या, म्हणजे तुम्ही त्याला उत्तेजित करताय लगेच, परंतु त्याच्याने टार्गेटेड उत्पादन आपल्याला जे घ्यायचं असतं त्याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला बघ खोळंबा निर्माण होतो. प्रत्येक प्लॉटला त्या गोष्टी सूट होतील असं नसतं. खूप साऱ्या म्हणजे गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये काही हार्मोन्स असतात, काही खतं असतात, त्याच्यानंतर काही टॉनिक असतात, त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट असतात. या सगळ्या गोष्टी जे आहेत याचा संपूर्ण विचार करून आणि याचं परफेक्ट नॉलेज घेऊनच आपण वापरणं नेहमी गरजेचं असतं. तर नेहमी मी सांगत असतो की आपल्याला एकतर खास अद्रकीचं एकात्मिक पीक नियोजनामध्ये जी सुरुवात होते ती जमिनीच्या निवडीपासून होते. त्याच्यामध्ये ते जमिनीची आपली निवड कशा पद्धतीची जमीन पाहिजे, मध्यम, खूप खोल, काळी किंवा पाणथळ जमीन त्याला अजिबात चालत नाही. त्याच्यानंतर तशी जमीन न निवडता एकदम पाण्याचा निचरा होणारी, शेवटच्या कोपऱ्यामध्ये कुठंतरी पाणी न साचणारी अशी जमीन. दुसरी गोष्ट अशी की त्या जमिनीमध्ये साधारण 3-4 वर्ष तरी जुनी अद्रक लागवड केलेली नसावी. जमिनीचा प्रकार पाहून आपल्याला 4.5 ते 5 फुटाच्या अंतरानं बेड घ्यावा लागतो. त्याच्यानंतर आपल्याला मळी आणि शेणखत हे कॉम्बिनेशन आपलं वापरावं लागतं, कारण शेणखताचे रेट खूप गगनाला भिडलेले आहे. त्या हिशोबाने आपल्याला मळी थोडीशी फायदेशीर राहते. मळी काही कारखाने कुजलेली आपल्याला कल्चर वापरून देतात, ती मिळाली तर खूप चांगलं. जर समजा तशी मळी आपल्याला नाही मिळाली तर मग आपल्याला मळी आणि शेणखत हे दोन्ही आपल्याला स्वतः आपल्या शेतामध्ये कुजून घ्यावे लागतात. डिकम्पोस्टिंग कल्चर किंवा कुजणारे जे कल्चर आहे ते आपल्याला टाकून त्याला कुजून घ्यावं लागतं. आता बरेच शेतकरी काय करतात की शेणखत आणि मळी मिक्स करतात आणि मग कुजवतात. ते शेणखत पूर्ण सुपडा साफ होऊन जातो त्या टेम्परेचरमुळं. त्याच्यामुळं तसं न करता वेगवेगळं आपण कुजून घ्यायचं. चांगलं कुजलेलं कोंबडी खत आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. एक लक्षात ठेवा, तुम्हाला 2-3 वॉटर सोलेबलच्या बॅगा किंवा अशा बकेट बिकेट आणायला जे पैसा लागतो ना, ते 3 बकेट किंवा 3 बॅगाच्या रेटमध्ये तुम्हाला एक चांगलं एक फुल ट्रॅक्टर फळी लावून शेणखत आपल्याला मिळतं. आणि ते शेणखत त्या बकेटची कधीच म्हणजे त्या बकेट त्या शेणखताची कधीच बरोबरी करू शकणार नाही. तर शेणखताला एवढं महत्व आहे. तर तुम्ही एवढा जो भरमसाठ खर्च करताय त्याच्यापेक्षा तुम्ही जर शेणखताचा आणि मळीचा जर किंवा कोंबडी खताचा किंवा कंपोस्ट खताचा शक्यतो मोकळ्या खताचंच म्हणजे जे ट्रॉलीमध्ये येतं किंवा ट्रकमध्ये येतं त्याचा जर वापर केला, जे बॅगमध्ये येतं ते तुम्हाला न परवडण्यासारख्या गोष्टी खूप जिथं पर्याय नाही किंवा मिळत नाही आहे तर त्या ठिकाणी आपण घेतलं तर हरकत नाही. पण जर आपण एवढं शेणखत, मळी आणि कोंबडी खत ह्यासारख्या गोष्टी जर घेऊन चांगलं कुजलेलं घेऊन आपल्या जमिनीमध्ये जर टाकलं तर 100% सांगतो तुमचा जो इतर खर्च आहे जो भरमसाठ आपण करतो तो त्या खर्चामध्ये तुमची खूप मोठी या ठिकाणी बचत होऊ शकते. सगळ्यात जर बेस्ट काही असेल तर शेणखत. तर शेणखत आणि मळी याच्यावरती दोन, म्हणजे त्याला आपण ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणतो, म्हणजे कंपोस्ट असो, शेणखत असो, मळी असो, हे सगळ्यात बेस्ट असतं नॅचरली जे आपल्याला मिळतं साधारण ते. तर त्याचा आपण जास्तीत जास्त जर कुजून आणि वापर केला तर आपल्याला खूप त्याच्यामध्ये फायदा होतो. त्याच्यानंतर जमीन निर्जंतुकीकरण, त्याच्याबद्दल तर आपण आता पुढे बोलू. एक विषय निघाला एक एकात्मिक अद्रक पीक नियोजनाचं, म्हणून या सगळ्या गोष्टी सांगायला लागत. त्या जमीन निर्जंतुकी सुद्धा करण आपल्याला करता येतं. ते जर केलं तर आपल्या निमेटोड्स आणि जे कंदकूजचे प्रॉब्लेम आहे ते 100% आपल्याला घालवता येतात. असे काही रिसर्च पण झालेले, पण आपण त्याच्यावरती आता यावर्षी ट्रायल पण करू आणि त्याविषयी तुम्हाला एक मार्च एप्रिलमध्ये आम्ही सल्ला पण देऊ की ते नेमकं कसं करायचं. दुसरी गोष्ट आहे ती बेण्याची निवड. आता बेण्या जर चांगलं नसेल ना, आपण सगळं जरी केलं तरी आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होत नाही. तिसरी गोष्ट आहे की ज्या 25 किलोचे वॉटर सोल्युबल 19 19 12 61 आपण देतो, याच्यात थोडीशी तुम्हाला बचत करायची असेल तर दाणेदार जे आपण हे टाकतो खत, 9 24 24 किंवा 10 26 26, DAP, potash, हे जे काय 50 किलोचे आपण खतं टाकतो याचा 3 वेळेस वापर होणं अतिशय गरजेचं आहे. कारण हे खतं आपल्याला खूप स्वस्त पडतात, स्लो रिलीज होतात, 3 महिने काम करतात त्याच्यामुळं. आणि याच्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट आणि secondary nutrient, calcium, magnesium, sulphur हे सेकंडरी न्यूट्रिएंटमध्ये येतं. आणि बाकीचे जे 6 घटक आहे, 5-6 घटक मायक्रोन्यूट्रिएंटचे, झिंक, बोरॉन, फेरस, बाकीचे, तर ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून आणि आपण लागवडीच्या वेळेस बेसल डोसमध्ये जर टाकले आणि त्याच्या अगोदर शेणखत बेडवरती टाकून रोटावेटर जर मारून घेतलं आणि लागवडीच्या वेळेस जर ह्या असे बेसल डोस आपण भरले आणि दर महिन्या 1.5 महिन्याला जर असं 3 वेळेस जर टाकलं तर त्याच्यानं तुमच्या खर्चामध्ये खूप सारी बचत होती. तर हे सगळं एकात्मिक अद्रक पीक उत्पादनामध्ये येतं. बेण्याची निवड सुद्धा त्याच पद्धतीने अतिशय म्हणजे महत्वाची आहे. तुम्ही खूप असं आपण बघतो की असं एवढ्या लांब कांड्या नासन हे ते, हे बेणे तुम्हाला पुढच्या जर्मिनेशनच्या दृष्टीनं जमत नाही. त्याच्यामुळं मीडियम साईजचे साधारण एक 2 3 ते 4 इंच एवढ्या 4 इंचापर्यंत खांडी लांब असणार आहे, 3 ते 4 इंच अशा पद्धतीचं ठोकळ जाडसर बेणं, पिंगळलेलं असं बारीक हे झालेलं नाही, अशा पद्धतीचं जर बेण्याची तुम्ही निवड केली आणि तो प्लॉट शेवटपर्यंत असा टाईट राहिला पाहिजे, तसं कुठेही शेंड्यातला जो पोंगा आहे तो आत ओढलेला जर नसेल तर अशा पद्धतीचं तुम्ही जर बेण्याला प्लॉट निवडला, त्याला कुठं कंदकूज नसली पाहिजे, अगदी पाण्याची कमतरता त्याला शेवटपर्यंत झाली नाही पाहिजे, अशा बेण्याची जर तुम्ही निवड केली तर हे सगळं एकात्मिक पीक नियोजनामध्ये येतं, अद्रक पीक नियोजनामध्ये. त्याच्यानंतर पुढं आपण बॅक्टेरियांचा किती त्याच्यावरती वापर करतो, त्याच्यानंतर ट्रायकोसोडोचा किती आपण वापर करतो जेणेकरून कंदकूज लागू नये. आपले जे दाणेदार एवढे 3 वेळेस डोस दिले त्याच्यासाठी NPK bacteria आहे, PSB आहे, KMB यांचा आपण किती वापर करतो ते अवेलेबल करून घेण्यासाठी, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. वेळोवेळी आपण काय करतो की पिवळं दिसायला लागल्याच्या नंतर मायक्रोन्युट्रिएंटचं तिथं स्प्रे घेतो किंवा ड्रीपमधून देतो. एक लक्षात घ्या, स्प्रे इन्स्टंटसाठी म्हणजे तात्पुरतं, जे काय गोष्ट तुम्ही एक तर ड्रीपमधून द्यायची किंवा जमिनीतून डायरेक्ट आपण जे टाकतो त्याच्यातून जर दिली तर ती जसं स्प्रेचा परिणाम आहे 8 ते 12 दिवस राहतो समजा, परंतु हा जे आपण सॉईल ॲप्लिकेशन किंवा ड्रीपमधून देतो याचा परिणाम 20 ते 25 दिवस, तर ते जमिनीत टाकलेलं 1 ते 3 महिन्यापर्यंत आपल्याला लागू होतं. तिथं सुद्धा आपल्याला खूप खतामध्ये आणि खर्चामध्ये दोन्हीत सुद्धा बचत करता येते. याचा सुद्धा तुम्ही नेहमी विचार करायला पाहिजे. मित्रांनो, हे सगळं करत असताना स्वतःच एक्सपेरिमेंट करणारे खूप सारे शेतकरी बघा, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही आणि जे स्वतः हुशार शेतकरी ते त्यांचा कधीच वाजागाजा एवढा करत नाही. ज्यांना म्हणजे वाजागाजा म्हणण्यापेक्षा कसं की त्यांना वेळ नसतो कदाचित, आणि काही शेतकरी जे आहेत तर त्यांना जर खरंच त्याच्यातलं नॉलेज आहे आणि ते टाकताय तर तसे सुद्धा खरंच खूप चांगले शेतकरी. तर अशा पद्धतीचे काही शेतकरी आहेत जे निस्वार्थपणे व्यवस्थित शेतकऱ्यांना गाईड करतात, मार्गदर्शन देतात, त्यांचे प्लॉट सुद्धा त्या पद्धतीने असतात. तर मित्रांनो, माझ्या मते असंच एकदम असं जादूची कांडी फिरवल्यासारखं असं न करता, पीक कोणत्याही स्ट्रेसमध्ये न घालता हळूहळू टप्प्याटप्प्यानं त्या त्या वयामध्ये त्याला काय पाहिजे, जसं सुरुवातीच्या काळात आपण 19-19 देतो, नंतर फुटव्यासाठी 12-61 देतो, त्याला रिप्लेस म्हणून नवीन जे आधुनिक खतं आलेली ती गोष्ट वेगळी, पण एक उदाहरणार्थ म्हणून मी तुम्हाला सांगतोय की 19-19 आपण आता फुगवणीच्या काळात का देत नाही, याचा तुम्ही कधी विचार केला का? याच्या मागं काय लॉजिक आहे, काय सायंटिफिक काय गोष्ट आहे ती, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला मी तर म्हणतो की एखाद्यानं जर सांगितलं की 19-19 मुळंच अद्रक फक्त चांगली होऊ लागली, आता सुद्धा 19-19 सोडतील असे शेतकरी एवढे म्हणजे सध्या परिस्थिती झाली. स्वतः म्हणजे काहीच अभ्यास न करता आपल्याला असं वाटतं की सगळं कोणीतरी सांगावं आणि आपणच करावं, तसं न करता तुम्ही स्वतः प्रयोग करा. तुमचे प्रयोग करत असताना तुमच्या खर्चात सुद्धा खूप बचत होईल आणि उत्पादनात सुद्धा माझ्या मते खूप चांगली वाढ होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करा. दुसरी गोष्ट महत्त्वाची, जसं सांगितलं मी की असं चमत्कार असं काही होत नसतं, त्याला हळूहळू टप्प्याटप्प्यानं त्या त्या वयात त्या त्या विशिष्ट गोष्टी देऊनच आपल्याला त्याला डेव्हलप करता येतं. असं अचानक आपल्याला काही असं जर करायला गेलो तर पीक त्याच्यामध्ये स्ट्रेसमध्ये जातं. करता येतं खूप सारं, पण त्याच्यामुळं पीक थोडंसं स्ट्रेसमध्ये जातं. आपल्याला नॅचरली त्याला ग्रो करायचं असतं. ते जर केलं तर ते बेणंसुद्धा चांगलं राहतं. त्याच्यानंतर आपण जे काय त्याची साठवण करणार आहे ती साठवण असो किंवा आपण खोडवा ठेवणार ते असो किंवा ते आताचं जे पीक आहे काढल्यानंतर त्याची टिकवण क्षमता असो, अशी सगळ्या गोष्टीचा विचार त्याच्यामध्ये करावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टीकरिता, कारण गेले 15 वर्षापासून ज्यावेळेस आम्ही प्रयोग करतो तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास, अनेक लोक तर असे की ज्यांच्या कदाचित घरी पण अद्रकी लागवड केलेली नसेल जिंदगीमध्ये, ते सुद्धा बस अद्रकीचं औषध बनवणं आणि विकणं असं इतकं चालू झालेलं आहे. म्हणजे याच्यामुळं खूप मला तरी वाटतं की शेतकऱ्यांनी काही गोष्टी आता तरी किमान समजून घ्यायला पाहिजे, कारण खूप परिणाम वाढत चालले. जो तो उठला तो असं असं होत नसतं, त्याच्याकडे किती नॉलेज आहे, त्याचं बॅकग्राऊंड बघा थोडंसं, ह्या सगळ्या गोष्टी शहानिशा करा थोडंसं तुम्ही, आणि नंतरच मला असं वाटतं तुम्ही आज तुम्ही व्हिडिओ बघून एखादा व्हिडिओ बघून, एखाद्या प्रोडक्टचा व्हिडिओ बघून तुम्ही दुकानात औषध न मागता तुमच्याकडे नॉलेज असल्याच्या नंतर तुम्ही जर दुकानात जाऊन जर हे मागितलं औषध, तर मग मला असं वाटतं तुम्ही खरंच सक्सेसफुल व्हाल. मित्रांनो, आता इथून पुढे शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा थंडी आता एक दोन दिवसापासून बऱ्यापैकी असं वाटतं की थंडी इथून पुढे चालू झाली आणि या काळामध्ये फक्त हा पोषण काळ आहे. इथं फार काही असे शूट्स निघून कंद बनणं वगैरे असं तितकं नाही बनत, थोड्याफार प्रमाणात बनतं अजून एक साधारण महिनाभर. पण मुख्य म्हणजे फुगवणीचाच काळ इथून पुढे चालू होतं. अद्रक पिकाची वरची पाल्याची सुद्धा वाढ थोडीशी इथून पुढं थांबायला लागते. तर ह्या काळामध्ये आपण फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त नोव्हेंबर महिना फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त आपण खतं देऊ शकतो. नोव्हेंबर संपला की आपण डिसेंबर असं फक्त आपण याच्यामध्ये फक्त पोटॅश युक्त खतं आपल्याला द्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरसची गरज नाही. ह्या काळामध्ये नायट्रोजनयुक्त खतं घेऊच नका. जर नायट्रोजनयुक्त खतं घेतले तर मग पुन्हा वरती पाल्यामध्ये काही अर्क जाऊन आपल्याला पुन्हा ते थोडंसं स्टोरेज कंदात जे व्हायला पाहिजे ते करता येणार नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा मग उत्पादनामध्ये घट येऊ शकते किंवा आपला खर्च आपला त्याच्यामध्ये वाया जाऊ शकतो. तर फक्त पोषणाचेच आता इथून पुढे आपल्याला हे वापरायचे खतं, जे की ह्या नोव्हेंबरमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम युक्त जे खतं येते त्याच्यात 04242 खते, 04356 चांगले ग्रेड आहे, 04247 सुद्धा हे ग्रेड आहे. तर असे काही ग्रेड जर आपण वापरले, काही शेतकरी 13-045 वापरतात ते पण चालतं. त्याच्यानंतर 0-0-50 आहे समजा, पोटॅशियम शोनाईट आहे, 0-0-50 तर अजून आपल्याला पुढं देता येईल.
पोटॅशियम शोनाईट आणि 0-0-50 साधारण डिसेंबरच्या दरम्यान. काही शेतकरी थोडेसे पाला आहे बघा, आता यावर्षी खूप पाऊस झाल्यामुळे पाला थोडासा पिवळसर करपलेला ह्या पद्धतीनं, निमॅटोड खूप आले, कंदकूज खूप आले. कंदकूज सुद्धा यावर्षी दरवर्षीपेक्षा खूप जास्त आहे. जिथं वारंवार लागवड होती तिथं तर खूपच जास्त आहे. काही कोरे रान आहे तर तिकडे बेणे व्यवस्थित शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे, त्याच्यामुळे सुद्धा तिथं आपल्याला खूपच कंदकूज दिसून आली. जर बियाणं चांगलं असेल आणि कोरं रान असेल तर मात्र अद्रक खरोखर एक नंबर क्वालिटीची येते. आयुष्यामध्ये एक तुम्ही मंत्र लक्षात ठेवायचा, जर तुम्हाला अद्रक पीक जर चांगलं आणायचं असेल तर जमीन चांगली तापलेली असली पाहिजे. तिच्यात लागवड केल्यास नंतर साधारण 3 ते 4 वर्ष आपल्याला तिथं डबल लागलेली असेल तर डबल अद्रकची लागवड घ्यायची नाही आहे. बियाण्याची निवड चांगली करायची आणि शेणखत आणि मळी भरपूर वापरायचं. 100% सांगतो तुम्हाला, खूप सुंदर आणि चांगलं पीक येतं, खूप कमी खर्चात येतं आणि खूप काही असं साऱ्या जगाचं तुम्हाला ऐकायची गरज लागत नाही. फक्त एक बुरशीनाशक, कीटकनाशक, आळीचं समजा एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि ड्रीपमधून थोडेफार जरी खतं आपण दिले तर खूप चांगल्या पद्धतीनं आपलं पीक येतं. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना नक्की पाठवा आणि हे चॅनल जर आवडलं असेल तर निश्चित त्याला सबस्क्राईब करा. पुढं देखील आम्ही तुम्हाला अनेक नवीन नवीन जे अद्रक विषयी माहिती ती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.